हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज खूप इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेले आहे. आपले प्रत्येकालाच आपण कायम यंग, एनर्जेटिक आणि हेल्दी राहावं असं वाटत असते. Am I right? हो. आपल्याला माहीत आहे, आपल्याला कित्येक लोक भेटतात, त्यांचं वय असते 60-70, पण ते दिसतात 50 वर्षाचे आहेत का काय, एवढा उत्साह, एवढा एनर्जेटिक असं दिसतात. काही लोक आहेत वर्ष 40, पण दिसतात 50 आहे का 60 आहे. चालताना, उठताना जाणवतंय आपल्याला, यो ह्यांचं काय बाई, एवढ्या वय झाले का असं. ह्याला कारण काय किंवा काय आपल्याला आरोग्य संपन्न ठेवते? हे काही ऑइंटमेंट्स किंवा काही तेल बिल लावून होते का? हे सगळे बदल बोलूया. हे बघा, आपलं स्किन म्हणजे चर्म, त्वचा ही आपले शरीराचे जास्त भागावर स्प्रेड झालेली असते. बॉडी पार्ट्समध्ये स्किनचं हे जास्त एरिया ऑक्युपाय केलेलं असते. आता स्किनला बाहेरनं पण इफेक्ट होऊ शकतो, आतनं पण आहे, दोन्ही कारणं असतात. बाहेरचं म्हणजे कसं, सूर्यप्रकाश किंवा एन्व्हायरमेंट. तुम्ही अगदी काय म्हणेन मी, दूषित असा आपला एन्व्हायरमेंट असला की काय होते, आणि सारखं सतत दिवसभर उन्हात बाहेर काम करत असला तर, हे दोन्ही फॅक्टर्स इफेक्ट करतात. आता फॉर आउटर ह्याला आपण कुठलाही सनक्रीम म्हणा, हे सगळं वापरून ह्याचं जरासं हे करतो, सांभाळू शकतो. किंवा गरज नसताना जास्त उन्हात जायचं नाही. 7 ते 9चं ऊन खूप चांगलं, डी व्हिटॅमिन मिळते, कोवळं ऊन तर चांगलं. पण नंतर 12-1ला सतत आपण दिवसभर उन्हात काम करत असलो, डायरेक्ट ऊन आपले अंगावर पडत असलं की आपले चर्माची कांती, रंग पण काळवंडतो, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी आपल्याला नाही इलाज आहे, उन्हातच जावं लागते. अशा वेळेला आपण हे सनस्क्रीन वापरायचं. आता क्रिकेट प्लेयर्स वगैरे त्यांना इलाज नाही ना, त्यांचं कामच तर आहे, हे आपण करू शकतो. आता आतल्या गोष्टीसाठी बरंच काही आहे. त्याच्याशिवाय नंतर मी तुम्हाला चेहऱ्यावर लावायचा लेप पण एक सांगणार आहे.
तो लावला का नाही ग्लोईंग त्वचा होते म्हणे. मी लावला नाही, मी फक्त फेस पावडर वापरते लहानपणीपासून. कुठलंच मी बाकीचं क्रीम वापरत नाही, काही नाही आहे, फक्त पावडर वापरते, बाकी कुठलाच मेकअप वापरत नाही किंवा लिपस्टिक नाही, काही नाही, पहिलेपासून सवय नाही म्हणून. पण यंग मुलींनी तुम्ही वापरता, चांगला दिसते, सुंदर दिसते. आम्हाला सवय नाही म्हणून नाही वापरत आपण, एवढंच. आता आपल्या शरीराचं आपण आरोग्य व्यवस्थित ठेवायचं, आतना काय करायचं? पहिलं म्हणजे स्ट्रेसमुळे माणूस लवकर म्हातारा दिसतो. स्ट्रेस, चिंता, त्यामुळे आपलं जीवन आपण चिंतामुक्त करायचं. काही लोकांना बघा अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा चिंता करतात, असं नाही करायचं. हा एवढ्यात ना, ओके I will manage म्हणा, किंवा वेगवेगळे तुम्ही कसे तुम्ही स्ट्रेसमधनं मुक्ती मिळवता हे बघा आणि स्ट्रेसपासून लांब राहावा. आणि दुसरं फूड, फूड पण खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन सी, ई हे आपल्याला भरपूर पाहिजे. आता व्हिटॅमिन सी, लिंबू, आपलं तर महाराष्ट्रीय जेवण का नाही खूप बॅलन्स्ड डाएट आहे. रोज आपल्या पानात लिंबाची फोड असते, सी व्हिटॅमिन. त्याच्याशिवाय तुम्ही संत्रा वगैरे तुम्हाला आवडतात तर सगळं खाऊ शकता. सी व्हिटॅमिन, ई व्हिटॅमिन, अंकुरित धान्य खूप चांगलं. आवळ्याच्या सीझनमध्ये आवळा खावा, लिंबू ऑलरेडी मी सांगितले, हे सगळं खूप चांगलं. आणि ह्याच्याशिवाय तळलेला वगैरे जास्त खाऊ नका, मीठ जास्त खाऊ नका, साखर जास्त खाऊ नका. स्किन आपलं चांगलं राहायला पाहिजे ते ह्या गोष्टी तुम्ही खाणे कमी करायला, आणि लहानपणीपासून कमी केलं का नाही बरं पडतंय आपल्याला. आणि ह्याचे व्यतिरिक्त मला एक असं कळलं, आपण गहू आणि मेथी स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आणि भिजल्यावर ते बाहेर काढून तुम्ही त्याला मोड यायला स्प्राऊट मेकरवर ठेवा किंवा एका स्वच्छ कापडात गुंडाळून ठेवलात तरी चालेल. आणि हे मोड आलेले गहू आणि मेथी एक एक चमचा, जास्त नाही, रोज मात्र नित्य नियमानं. त्याला हवं ते काळं मीठ घाला, लिंबू पिळा, बीपी वगैरे असला की मीठ घालू नका पाहिजे ते, पण लिंबू घाला. आणि हे तुम्ही रोज एक एक चमचा हे मोड खायचे, हेतनं पण त्वचा आपली खूप चांगली राहते असं म्हणतात.
नो डाऊट आम्ही मोड आलेले धान्य खातो. आमचे तो रोज आठवड्याला 2 दिवस कुठलेही धान्याचे, मोड आलेले धान्याची उसळ असतेच. पण कच्चं खाल्लेलं पण खूप चांगलं म्हणतात. त्याच्याशिवाय भाज्या नियमितपणे भरपूर खायच्या आणि काकडी म्हणा, गाजर, हे सगळं का नाही, बीट कच्चं तुम्हाला आवडत असलं ते कच्चं पण चांगलं आहे. आणि एक मला क्रीम सांगितलं गेलं लावायला, म्हणजे घरात करून, क्रीम म्हणजे लेप, खूप सोपं आहे हे. म्हणे घरात आठवड्याला एकदा करून लावायचं, खूप सोपं आहे आणि ह्याच्यामुळे चेहऱ्याला ग्लो येतो म्हणे. म्हणजे साऊथ कोरियन लोकांचं वगैरे तुम्ही चेहरा बघितला असाल, ग्लो असतो. नॉर्थ ईस्टमध्ये प्रत्येक आठवड्याला एकदा हे ते चेहऱ्याला लावतात. तर मी विचारून घेतलं होतं, तर आज सांगूया म्हणलं. ज्यांना वाटते आपण अजून यंग दिसावं, छान दिसावं, साहजिक आहे. तर आता माझं काय हो, 70 वर्ष होऊन गेले म्हणून मी त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. हां, पण यंग लोकांना हे खूप चांगलं आहे. तुम्ही हे करून बघा आणि मला त्याचा फायदा पण सांगा. दही घ्यायचं. दही कसं घ्यायचं? घट्ट घ्यायचं, गाळून घ्या. चहा गाळतो ते गाळण्यावरनं गाळा किंवा स्वच्छ रुमाल घेऊन त्याच्यावर गाळा, पण घट्ट घ्यायचं का म्हणजे नंतर तर आपण चेहऱ्याला लावतो तेव्हा तर खाली येऊ नये म्हणून घट्ट दही घ्यायचं. आणि कोरफड, कोरफडीचे आतला गर घ्यायचा, कोरफडीचे आतला सगळं समप्रमाणात घ्यायचं. 1 चमचा दही घेतलात की 1 चमचा कोरफडीचा गर घ्यायचा आणि ते डाळं असते का नाही आपलं डाळं, तर मिक्सरवरनं बारीक करून त्याचं पावडर 1 चमचा त्यात घालायचं. हे तिन्ही एकत्र छानपैकी फेटून घ्यायचं. काय काय? घट्ट दही आणि कोरफड, कोरफड म्हणजे आतला गर घ्यायचा आणि डाळं बारीक केलेलं पावडर, डाळेचं पावडर, हे एकत्र मिक्स केल्यावर तर छानपैकी असं तोंडाला लावायचं, लेप लावायचा. तो लेप लावल्यावर एक अर्धा तास ठेवायचा म्हणे चेहरा. छानपैकी लावल्यावर अर्धा तास ठेवायचा आणि नंतर स्वच्छ गार पाण्यानं चेहरा धुवायचा.
एक मी सांगायला विसरले, तर हे आपण तोंडाला लावायच्या आधी जरा गरम पाण्यानं तोंड धुवून घ्यायचं, म्हणजे काही छिद्र असली, ते घाण बसली असली की तर हे होते, म्हणून गरम पाण्यानं चेहरा धुवून घ्यायचा, मग तो लेप लावायचा, मग एक अर्धा तास ठेवायचा. जास्त वेळ ठेवला तरी काही त्याचं साईड इफेक्ट्स काही नाही आहे, सगळं आपले चर्माला चांगलं आहे. तर त्यामुळे तर छानपैकी चेहऱ्याला लावून तो लेप ठेवायचा, अर्धा तास ठेवा, तासभर ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढे ठेवून झाल्यावर नंतर गार पाण्यानं चेहरा स्वच्छ धुवायचं. गार पाण्यानं, काही साबण लावायला लागत नाही, काही नाही. गार पाण्यानं स्वच्छ चेहरा धुवा, कोरडे टवेलनं स्वच्छ टिपून घ्या चेहरा आणि मग बघा तुमचा चेहऱ्याची कांती केवढी वाढलेली असते. म्हणून नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये प्रत्येक आठवड्याला एकदा ते हे लावतात, त्यामुळे त्यांचे चेहऱ्यावर कुठलंच वांग राहत नाही, डाग राहत नाही आणि गोरेपान आणि असं चेहऱ्याला ग्लो येतो. त्यामुळे मला पण एका सबस्क्रायबरनं विचारलं होतं, वांग वगैरे असलं की कसं घालवायचं, म्हणून आपण हे करून बघा, नक्की उपयोगाला येईल आणि तुम्हाला उपयोग झाला तर मला कळवा पण. अच्छा, have a good day.